कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, शेळवे, तालुका पंढरपूर येथे मुंबई उच्च न्यायालय येथे प्रॅक्टिस करणारे अॅडव्होकेट संदिप कागदे यांचे कायदा व समृद्ध युवा या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. प्रथम वर्षामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. ह्यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. अॅडव्होकेट संदिप कागदे यांचा सत्कार महाविद्यालयाचे प्राध्यापक नागेश तिवारी यांच्या हस्ते करण्यात आला. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी अॅडव्होकेट संदिप कागदे यांचा परिचय करून दिला. अॅडव्होकेट संदिप कागदे हे उच्चशिक्षित असून त्यांचे शिक्षण B S C, L L M, SET, NET आहे. नुकताच त्यांनी विधी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल व महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान, पंढरपूर यांच्या वतीने विधिज्ञ राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. सत्र न्यायालय व मुंबई उच्च न्यायालय येथे विविध प्रकारच्या फौजदारी केसेस चालवण्याचा अनुभव आहे. कायदा, शिक्षण आणि युवा सक्षमीकरण ह्यामध्ये त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. त्यानंतर अॅडव्होकेट संदिप कागदे यांनी कायदेविषयक विविध विषयावर अभ्यासपूर्ण व सखोल असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय राज्यघटना, भारतीय न्यायव्यवस्थेची रचना, नागरिकांचे मूलभूत अधिकार, नागरिकांची मूलभूत कर्तव्य, जनहित याचिका, फौजदारी कायदे, अटकपूर्व जामीन, शैक्षणिक कायदे ह्या विषयावर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर जिद्द, चिकाटी, सातत्य, परिश्रम ह्याच्या जोरावर आयुष्यात खूप मोठे यश संपादन करता येते, असे मत अॅडव्होकेट संदिप कागदे यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांच्या संकल्पनेतील युवक तसेच समाज व राष्ट्र बळकटीकरणामध्ये युवकांची महत्त्वाची भूमिका या विषयावर मार्गदर्शन केले. प्राध्यापक अभिनंदन देशमाने यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कुबेर ढोपे यांनी केले. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे चेअरमन श्री रोहन परिचारक यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य doctor A B Kanse, registrar Shri G D Walke, उपप्राचार्य प्राध्यापक J L Mudegaonkar, training and placement officer प्राध्यापक मोहसिन शेख, संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अभय उत्पात, शैक्षणिक अधिष्ठाता प्राध्यापक राहुल पांचाळ तसेच विभाग प्रमुख प्राध्यापक doctor S M Lambe, doctor S V Eklarkar, प्राध्यापक अनिल बाबर, प्राध्यापक दीपक भोसले, अॅडव्होकेट सागर पाटील तसेच सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.